बेल्लेगावचे सुपुत्र ॲडव्होकेट अतुल बाबुराव गुंजाळ यांना समर्थ सन्मान पुरस्कार प्रदान. Samarth Rural Educational Institute, Samarth Group of Institutions, Belhe आयोजित समर्थ युवा महोत्सव पार पडला. यावेळी बेल्हे येथील रहिवासी ॲडव्होकेट अतुल बाबुराव गुंजाळ हे सन 1993 सालापासून जिल्हा न्यायालय पुणे येथे वकिली व्यवसाय करत आहे. मोटार अपघात न्यायाधिकरण कोर्टात त्यांनी काम केलं. आतापर्यंत करोडो रुपयांची मदत अपघातग्रस्त गोरगरीब कुटुंबाला मिळवूनही दिली. सन 2000 सालापासून ST महामंडळाचे पुणे जिल्ह्याचे तसेच PMPMLचे मुख्य विधी सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. पुणे जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. नामदार हायकोर्टाने त्यांची तज्ज्ञ मध्यस्थ म्हणूनही नियुक्ती केली. आत्तापर्यंत 386 घटस्फोट प्रकरणात तडजोड करून पुन्हा संसार उभारून त्या जोडप्यांचं आयुष्य कामी करवण्याचं काम त्यांनी केलं आहे. या कामाची पावती म्हणून सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी बेस्ट मेडिएटर इन महाराष्ट्र हे प्रमाणपत्र देऊन अतुल गुंजाळ यांचा गौरव करण्यात आला. बेल्हे येथील अग्रगण्य असणारी श्रीपाद वल्लभ पतसंस्थेचे ते संस्था स्थापनेपासून संचालक म्हणून काम पाहत आहेत. ॲडव्होकेट अतुल बाबुराव गुंजाळ यांच्या कार्याची दखल घेऊन बेल्हे येथील समर्थ रुरल एज्युकेशनने त्यांना समर्थ सन्मान पुरस्कार अभिनेते महेश कोठारे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी समर्थ ग्रुपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व विश्वस्त मंडळ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.